राजेशाही काळामध्ये आम्ही लोकशाही अनुभवत होतो आणि आज लोकशाहीमध्ये आम्ही राजेशाही अनुभवतोय. आजच्या लोकशाहीबद्दल काय बोलायचं? मध्यंतरी मी एक विनोद वाचला होता. म्हणाल तर विनोद आहे, म्हणाल तर लोकशाहीची खंत आहे. एक छोटा मुलगा असतो, एक तिसरी चौथीला असेल, घरी येतो आणि बाबांना विचारतो, बाबा बाबा मला लोकशाहीची व्याख्या सांगा, गुरुजींनी उद्या गृहपाठात लिहून आणायला सांगितले. बाबा म्हणतात, लोकांनी लोकांच्या हितासाठी चालविलेलं लोकांचं राज्य. अहो बाबा, असली व्याख्या नाही, ही तर आमच्या नागरिक शास्त्राच्या पुस्तकात आहे. ती जर आमच्या गुरुजींना चालत असती तर मी तुम्हाला कशाला विचारलं असतं? आमचे गुरुजी काय काय डोकं चालवतात आणि म्हणतात उदाहरणासहित तुम्ही तुमची बनवून आणा. मग बाबा म्हणतात, अरे तुम्हाला तुमची व्याख्या बनवायला सांगितली आहे तर मग बनव ना. अहो बाबा काहीतरी मदत करावी. बाबा म्हणतात, हे बघ मी तुला उदाहरण सांगतो, व्याख्या तुझी तू बनवायची. मग बाबा त्याला सांगतात, आपल्या घरात पैसे कोण कमवतं? बाबा तुम्ही. मग असं समज मी पैसे कमवतो म्हणजे मी भांडवलदार आहे. बरं, त्या पैशाचं मी काय करतो? कुठे काय करता? पगार झाला की आईच्या हातात आणून देता. हा, म्हणजे मग आई काय करते? आई घराचं नियोजन करते. मग लक्षात ठेव, जो नियोजन करतो त्याला सरकार म्हणतात. आई घराची सरकार आहे. आपल्याकडे काम करायला मोलकरीण आहे. मोलकरीण म्हणजे कामगार. तुला एक लहानगा भाऊ आहे, तो लहानगा भाऊ म्हणजे भावी पिढी. ते पोरगं पटकन म्हणतं, मग बाबा मी कोण? बाबा विचार करतात, आता हा राहिला नाही का? तू ना, तू म्हणजे सामान्य जनता, कारण जी उरते सुरते राहते ती सामान्य जनताच असते. आता सामान्य व्याख्या बनव. हे पोरगं विचार करतं, बाबा पैसे कमवतात भांडवलदार, आईकडे देतात, आई नियोजन करते म्हणजे सरकार, मोलकरीण काम करते म्हणजे कामगार, आपला छोटा भाऊ म्हणजे भावी पिढी आणि मी म्हणजे सामान्य जनता. असा विचार करत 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 त्याला झोप लागते आणि व्याख्या अजून तयार झाली नाही म्हणून रात्री काहीतरी 1-1:30 वाजता त्याला जाग येते. आणि जाग आल्यानंतर तो कानोसा घेतो तर त्याला कोणाच्या रडण्याचा आवाज ऐकायला येतो. बघतो तर त्याचा छोटा भाऊ रडत असतो. आता छोटा भाऊ रडतोय म्हणून तो आईकडे पाहतो की आई कुठे आहे, तर आई कानावर हात ठेवून झोपलेली असते. बाबा कुठे आहेत म्हणून पलीकडे आईच्या बाजूला बघतो तर बाबा दिसत नाही. परत हा कानोसा घेतो, मोलकरणीच्या खोलीत बाबांचा आवाज ऐकायला येतो. हा तसा जागा राहतो थोडा वेळ, पुन्हा झोपी जातो. सकाळी उठतो, बाबा चहा घेत असतात. बाबा विचारतात, लोकशाहीची व्याख्या तयार झाली का? हा म्हणतो झाली. सांगू का? म्हणे सांग. पोरगा आता लोकशाहीची व्याख्या सांगतो. मुलगा सांगतो, जेव्हा भावी पिढी आपल्या न्याय हक्कांसाठी रडत असते, ओरडत असते, जेव्हा भावी पिढी आपल्या न्याय हक्कांसाठी रडत असते, ओरडत असते, त्याच वेळी नेमकं सरकार झोपलेलं असतं.
आणि सरकार झोपलेलं आहे या संधीचा फायदा घेऊन भांडवलदार वर्ग कामगारांचं शोषण करत असतो. सामान्य जनतेला हे सगळं कळत असतं, दिसत असतं, पण प्राप्त परिस्थिती उघड्या डोळ्यांनी पाहण्याच्या पलीकडे सामान्य जनतेच्या हातातही काही उरलेलं नसतं. यालाच लोकशाही म्हणतात. मंडळी, म्हणाल तर विनोद आहे, म्हणाल तर खंत आहे, याच्या पलीकडची कोणती लोकशाही आम्ही आज अनुभवतोय. म्हणून मी म्हटलं की आजच्या लोकशाहीमध्ये आम्ही राजेशाही अनुभवतोय, असा हा सगळा बाजार झालेला आहे. शिवचरित्राचा अभ्यास आम्हाला कशासाठी करायचा? मी तरुण पिढीला आणि तुम्हाही सगळ्यांना नेहमी सांगत असतो किंवा सांगणं माझं कर्तव्य आहे की shivaji maharaj या शिवाजी शब्दाचा उलट केला तर जीवाजी हा शब्द होतो. जर शिवाजी शब्दाचा उलट शब्द जर जीवाशी होत असेल तर माझं असं कायम म्हणणं राहिलंय की शिवाजी हा शब्द समाज तोडण्यासाठी वापरता कामा नये. शिवाजी शब्दाचा उपयोग समाज जोडण्यासाठी झाला पाहिजे. आणि आतापर्यंत या marathi मातीचं दुर्दैव आहे की शिवाजी शब्दाचा उपयोग समाज तोडण्यासाठी होतोय. शिवाजीराजे कोणत्या एका जातीचे, कोणत्या एका धर्माचे अजिबात नव्हते आणि शिवाजीराजे मुस्लिमांच्या विरोधात तर कधीच नव्हते, हे मी तुम्हाला पुराव्यानिशी पटवून देईन. इब्राहिम खान तोफखान्याचा प्रमुख मुस्लिम होता. दर्यासरण दौलत खान आरमाराचा प्रमुख मुस्लिम होता. ज्या शिवाजी महाराजांचं चित्र मीर हासनला काढलं तो मीर हासन मुस्लिम होता. आणि विशेष म्हणजे आग्र्याच्या कैदेत असताना हिरोजी फर्जंदचे, राजांच्या जागेवर बसलेला हिरोजी फर्जंद आणि त्याचे पाय चेपत बसलेला मदारी मेहतर, राजांचा लाडका 17-18 वर्षाचा मदारी मेहतर मुस्लिम होता की ज्या मदारीला रायगडावर राज्याभिषेकाच्या वेळेस विचारलं जातं, बोल मदारी तुला काय पाहिजे, कारण तुझ्यामुळे मी आग्र्यातनं निसटलो आणि म्हणून हा राज्याभिषेक करतोय, बोल तुला काय पाहिजे, तेव्हा तुमचं सिंहासन आयुष्यभर साफ करण्याची संधी मला द्या, बाकी काही नको, असं सांगणारा मदारी मुस्लिम होता.